कलर मध्ये जर नऊवारी हवी हो असेल वेगळं हवं असेल तर बनारसी नक्कीच आहे ही साडेतीन हजाराची आहे यात पण खूप कलर्स आहेत त्यामुळे तुला जर टिपिकल पिंक आणि येलोचं कॉम्बिनेशन नको असेल तर दहा कलरची व्हरायटी इकडे तुला मिळणार आहे ही तीन हजार पासून ते साडेचार हजारापर्यंतची रेंज आहे यात पण बरेच रंग आहेत ही प्युअर मधुराई सिल्क साडी आहे सुंदर आहे बघा कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे हा ना चिंतामणी रंग जो म्हणतो आपण एक टील ग्रीन कलर जो असतो तो आहे आणि त्याच्यावरती पैठणीचे जे मोर आहे ते आहेतच एवढ्या सगळ्या साड्यांपैकी एक निवडायची ती सुद्धा स्पेशल दिवसासाठी म्हणजे केवढा मोठा टास्क आहे नाही सो तू लग्न करतेयस आणि नऊवारी शोधतीयस ती सुद्धा पिवळी पण काहीतरी वेगळं हवंय ना काहीतरी हटके काहीतरी अनोखं कॉम्बिनेशन हवंय मग हा व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे मज्जा पिंग तुझी हक्काच्या मैत्रिणीची मी चित्राली तुझ्यासाठी आज काय घेऊन आली आहे तर लग्नासाठी लागणारी नववारी साडी आणि त्याचे हटके वेगळे कॉम्बिनेशन आणि त्यामधली बरीच बरीच बरीच, बरीच व्हरायटी सो पुन्हा एकदा मी आले दिव्या फॅशन मध्ये आणि दादा नेहमीप्रमाणे मला वेलकमिंग आहेत आणि त्यांनी माझ्यासमोर ढीग लावलाय तो पिवळ्या साड्यांचा तुझ्यासाठी चल पाहूयात काय ऑप्शन्स आहेत सो so, नमस्कार आणि थँक्यू पुन्हा एकदा आम्हाला इतकं छान वेलकम केल्याबद्दल सो so, लग्न करताना शक्यतो पिवळी साडी नेसली जाते त्यातही आजकाल नऊवारीचा खूप फॅड आहे खूप फॅशन आणि परंपरा पारंपरिक असायला पाहिजे राईट आहे आणि माझ्याकडे जे पिवळी कलेक्शन आहे ते तुम्ही एक साडी घेणार मी दीडशे दोनशे पीस दाखवणार बाराशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे नऊवारी दहा वारी आणि शिवून पण देतो आणि त्याच्या तुम्ही व्हरायटी तुमचा जसा बजेट तशी तुम्हाला बेस्ट बसणार तुमच्या बजेटमध्ये बाराशे पासून स्टार्टिंग आहे आठ नऊ दहा हजार पर्यंत रेंज आहे तुम्हाला स्टार्ट करतो एक व्हरायटी सर्व स्टार्टिंग पासून बघूया अगदी कमी रेंज पासून ते प्युअर सिल्क पर्यंत काय ऑप्शन आहे तुझं जे रेंज आहे तेही तुला कळणार आहे त्यात काय वेगळे कॉम्बिनेशन आहेत ते सुद्धा बघूया बघा ही कापड जे आहे ते बाराशे पन्नास पासून ही बॉर्डर वेगळी आहे ते बाराशे पन्नास वाली ते डिझाईन येते बाराशे पन्नास पासून स्टार्टिंग ओके आणि मग याला कलर्स वेगळे कलर बारा कलर्स आहेत त्यामुळे तुला जर कॉम्बिनेशन हिरव्याला पिंक नको आहे कारण की बऱ्याच वेळेला पिवळं आणि पिंक पाहिलं जातं तर त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत सो ही बाराशे पासून स्टार्ट आहे ही नऊवारी ही बघ पण यात कॉम्बिनेशन्स मिळतील बरेच स्पेशल दिवशी स्पेशल दिसायचं असेल तर ही बाराशेची रेंज स्टार्टिंग आ, नंतर सर्व तुम्हाला सिल्क मध्ये येणार okay. जे तुम्हाला दोन पासून स्टार्टिंग दाखवतो तुम्हाला okay. दोन पासून पाच ओके okay. सो so, हा रंग बघ किती वेगळा आहे कलर हा निळा आहे हा ना चिंतामणी रंग जो म्हणतो आपण एक टील ग्रीन कलर जो असतो तो आहे आणि त्याच्यावरती पैठणीचे जे मोर आहे ते आहेतच ही ब्लाऊज आणि हा ब्लाउज आहे प्लेन अच्छा हा फुल सिल्क आहे सिल्क सॉफ्ट आहे खूप सॉफ्ट आहे आणि सिल्क चा फील येतोय त्यामुळे त्याचा लुक पण बघ हा हे वेगळं कॉम्बिनेशन आहे जसं मी म्हणतेय तसं की हे खूप वेगळं कॉम्बिनेशन ब्ल्यू आहे ना ग्रीन ते ग्रीन आहे ते चिंतामणी कलर जो आपण म्हणतो आणि पिवळा सुद्धा ना ऑरेंज पिवळा नाहीये छान असा पिवळा रंग आहे तो सो हे कॉम्बिनेशन आहे दोन हजार पासून स्टार्ट आहे तुमच्यात ओके आणि ह्याच्यात व्हरायटी भरपूर आहे बघा ही सिल्क आहे ना बेंगलोर सिल्क कोणाला मँगो कलर पाहिजे पिवळा नको सो त्याच्यात ऑप्शन आहे ओके सो जर असं आपण एक मँगो कलर कडे जाणारा पिवळा रंग पण बघतो त्याच्यात हा आहे हा मँगलोरी सिल्क आहे त्याचाही फील पोत खूप छान सा, आहे साडीची आपण जेव्हा पोत बघतो साडीची ती खूप छान आहे त्याचा फिनिशिंग खूप छान आहे त्यामुळे रंग बघा त्याच्यात आहे का ह्याच्यात पण कलर्स आहेत पुष्कळ व्हरायटी ह्याच्यात पण खूप कलर्स मिळतात त्यामुळे जर तुम्हाला ही टिपिकल लाल नको असेल ऑरेंज तर त्याच्यामध्ये बरेच कलर्स आहेत पण त्याचं हे बघा ह्याच्यावर पण सुद्धा मोर आहे पण हे सेल्फ प्रिंट वाले मोर ही सेल्फी नाही पाहिजे हा हे सेल्फ प्रिंट वाले जे आपण म्हणतो तसे ते मोर आहेत आणि ही सुद्धा पैठणी बॉर्डर आहे आणि सिल्क आहे नंतर येणार बनारसी नऊवारी बना, बनारसी साडी सो so, बनारसी शालू आपण बघतो चा एक वेगळाच आवरा असतो तिचा एक वेगळाच हे असतो ती सुद्धा नऊवारी मध्ये यांच्याकडे अवेलेबल आहे पूर्ण नऊवारी अवेलेबल आहे हे बघा बनारसी मध्ये पल्लू वा किती सुंदर आहे हा पल्लू ती जी बनारसी जरीची जी त्याचं जे एक पेटंट असतं आणि त्याची जी ओळख असते ती आहे त्यामुळे तुम्हाला एक सिंगल कलर मध्ये जर नऊवारी हवी हो असेल वेगळं हवं असेल तर बनारसी नक्कीच आहे नंत नंतर येणार बनारस मध्ये ग्रीन मध्ये कॉम्बिनेशन येलो मध्ये ग्रीन कॉम्बिनेशन वाव सो ही सुद्धा बनारसी असेल आठ हजारची रेंज आहे वाव काय सुंदर आणि ही किती ला होती आठ हजार ओके ही तीन हजार आहे आणि पण ही एकदम प्युअर जर तुम्ही पाहिलीत खूप सुंदर साडी आहे खूप सुंदर आणि याच्यात मग कॉम्बिनेशन येतात येलो मध्ये सो येल्लो मध्ये मरून पिंक ग्रीन सो थोडे टिपिकल कलर्स आहेत पण ह्याचा लुक बघा त्या साडीचा जर नेसल्यानंतर ही जर नवरीची साडी आहे असं वाटायचं असेल तर ती खरच नवरीची प्युअर साडी आहे आठ हजारची ची रेंज आहे तुम्हाला मस्त माझ्याकडे सुंदर आहे ही साडी सॉफ्ट मध्ये ही आता खूप ट्रेंड आहे अच्छा पस्तीस साडी आहे ओके सो रेंज आहे यावर पण मोर आहेत अख्ख्या बॉडीवरती मोराची बुट्टी आहे जर तुम्ही पाहिलीत पण ती वेगळे मोर आहेत ते जे टिपिकल असतात ते नाही आणि छान लोटस प्रिंट ची जी बॉर्डर आहे ही ब्लाौस ब्लाौस ओ, ही। है। है, ती आहे यात पण कलर दहा कलर आहे ना त्याच्यावरती छान ब्रोकेड बॅक फ्रंट आणि साडेतीन हजाराची आहे यात पण खूप कलर्स आहेत त्यामुळे तुला जर टिपिकल पिंक आणि यल्लोचं कॉम्बिनेशन नको असेल तर दहा कलर्सची व्हरायटी इकडे तुला मिळणार आहे नंतर ह्याच तुम्हाला आ, प्रकार वेगळा पाहिजे आणि त्याचं कॉम्बिनेशन मगाशी जो चिंतामणी कलरचं आपण कॉम्बिनेशन बघितलं वेगळं ते कॉम्बिनेशन आहे बघ ब्रोकेडचा पदर आहे छान ब्लाउज पण तसाच भरलेला आहे yes, सॉफ्ट एकदम एकदम सुंदर आणि बघा सॉफ्ट आहे हे बघ त्या ब्लाउज त्या पदराला मॅचिंग आहे त्यामुळे खूप नाही खूप सॉफ्ट आहे ती साडी त्यामुळे त्याची पोट जसं मी म्हणते तेव्हा खूप छान फील आहे त्या साडीचा एक वेगळा okay. so, मगाशी जेव्हा आपण बघितलं मँगो त्याच्यामध्ये परत पिंकचं कॉम्बिनेशन आहे पण या तीन हजारच्या रेंज मधली ती साडी आहे मँगो मध्ये हे बघा हे दोन सेम प्रकार आहेत सेम बुट्टी आहे फक्त कलर चेंज झालेला आहे हा पिवळा आहे हा थोडा ऑरेंजिश आहे आणि ह्याला पिंक थोडीशी डार्क मस्त पिंक मज्जा पिंक कलर दिलेला आहे त्याला नंतर ही येणार पैठणी लोक ही पण महाराष्ट्र मध्ये खूप चालते ही खूप जणींनी नेसलेली मी सुद्धा पाहिलेली काय चालते काय रेंज तुम्हाला पस्तीस साडेचार हजारची okay. रेंज प्रकार अच्छा ह्याच्यात पण तीन प्रकार आहेत की बघ ही जी अशी ही जी बॉर्डर आहे ना ती एम्ब्रॉयडरी बॉर्डर आहे ऍक्च्युली सो त्याच्यावर मध्ये पण पैठणी बॉर्डर आहे ही तीन हजार पासून ते साडेचार हजारापर्यंतची रेंज आहे यात पण बरेच रंग आहेत बरेच प्रकार आहेत त्यामुळे ही एक ऑप्शन आहे ही कधीच जुनी न होणारी साडी आहे अनेकांना आवडणारी साडी आहे तरीही अजून बरेच जण ते प्रेफर करतात त्यामुळे ही एक हिट साडी नक्कीच आहे ही बघा तीस नव्वद रुपये काय सिल्कमध्ये ओके सिल्क हो खूप सुंदर म्हणजे कॉम्बिनेशन तर छान आहेच पण त्याचं स्पील खूप छान आहे किती म्हणालात तुम्ही थ्री थ्री फाय झिरो थ्री थ्री झिरो दोन रेंज फाय झिरो थ्री थ्री नाईन झिरो अशी त्याची रेंज आहे पुन्हा तेच स्पील खूप छान आहे त्याची जी बुट्टी आहे ती छान छोटी बुट्टी ठेवली आहे त्यामुळे ती कोणालाही साजेशी वाटेल अशीच आहे तुम्हाला दाखवतो मधुराई सिल्क ओके मधुराई मध्ये जे प्युअर येते आपल्याकडे वा नऊ हजार दोनशे प्युअर ओरिजिनल ही प्युअर मदुराई सिल्क साडी आहे हा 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 सुंदर आहे बघा कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे ही नऊ हजारच्या रेंज मध्ये आहे जसं मी म्हणते तशी की नवरीची साडी कशी असावी तर अशी असावी त्याचं कॉम्बिनेशन परत मी म्हणते की वेगळा ब्लू कलर आहे तो एकदम टिपिकल नाही हिरवा तरी आपण पाहिलाय पण हा जो निळा रंग आहे ना तो पाहिला नाही आहे मी हा खूप सुंदर आहे बघा कॉम्बिनेशन खूप छान ह्याच्यातच कमी मध्ये थोडी येते कॉटन सिल्क मिक्स ओके सव्वीस रुपये ओके सो सेम ह्याच्यातली जर अशी कॉटन मध्ये येते ही प्युअर सिल्क आणि कॉटन यातला फरक तुम्हाला दिसून येईल हे बघा कंपनी एकच आहे दोन्ही दोन्ही एकच आहे कारिगिरी हे बघा त्याचे बुट्टी मध्ये फरक आला त्यामुळे नऊ हजार आणि ही आहे अडीच हजार बावीसशेच्या च्या रेंज मधली हा पण रंग खूप सुंदर आहे वायलेट पर्पल रंग आहे बघा आणि त्याच्यावर पण मोराची डिझाईन आहे आहे हा जो जर कॉपर जर आहे ती गोल्डन जर नाही आहे आणि अख्ख्या बुट्टीला पण कॉपर जर आहे त्यामुळे त्याचा लुक एकदम बदलून जातो बघा टिपिकल नाहीये थोडीशा त्याचा लुकच बदललाय बिकॉज त्याला कॉपर हे दिलेलं आहे त्यामुळे ती एकदम वेगी उठून आपल्याकडे शिवलेली पण आहे साडी अच्छा हा शिवलेली पण तुम्हाला बनवून पण देणार ह्याच्यात कुठली आवडती ते तुम्हाला शिवून पण देणार अच्छा तुम्हाला पाहिजे करून मस्त शिवायचं किती घेता तुम्ही एक्स्ट्रा आठशे रुपये आणि हजार रुपये मस्तानी okay, मस्तानी राजलक्ष्मी ब्राह्मणी टोटल प्रॉपर ट्रेलर प्रॉपर प्रोफेशनल ट्रेलर करून तुम्हाला मस्त बनवून देणार ही बघा एक मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो म्हणजे बनवलेली आपल्याकडे जे आहे अच्छा ओके okay, सो so ही ओचावाली आहे पण त्या ओचाला अशा निर्यात आहेत क्वालिटी शिवून मिळेल साडी इथून घ्या शिवून घ्या आठशे रुपयापर्यंत ते शिवून देतात तुमच्या मापाची तुम्हाला पाहिजे तशी पाहिजे त्या पॅटर्नची पाहिजे ती नऊवारी मिळेल त्यामुळे सॉर्टेड आहात तुम्ही तुमच्या स्पेशल डे साठी लग्नाच्या दिवशी स्पेशल दिसायचंय फार नेसण्याची घाई नसेल फार त्याच्यात अडकून राहायचं नसेल तर शिवून घेणं हा बेस्ट ऑप्शन असतो असं मला वाटतं सो ह्यांच्याकडे त्याची सुद्धा सोय हो आहे ही बघा ही सुंदर शिवलेली नऊवारी रेडी आहे तुम्हाला रेडीमेड पण आपला आहे तुमची साडी घेऊन तरी शिवून देणार अच्छा ही जे टेलर आहे आपला वीस वर जुना टेलर आहे एकदम प्रोफेशनल टेलर आहे क्वालिटी कापड एकदम परफेक्ट बनवून देणार नंतर तुम्हाला कॉम्बिनेशन आहे सुंदर आहे हा डार्क ब्लू कलर है ऑरेंज वरती पण तो कलर बघा किती सुंदर आहे दिसायलाच ती साडी इतकी छान वाटते येलो मध्ये कस्टमर येणार खुश होणार गॅरंटी पाहिजे तसा कलेक्शन आणि हे पण एक आहे हा एक वेगळा येल्लो कलर आहे थोडासा ग्रीनिश हा त्याच्यामध्ये ग्रीनिश मिक्स आहे ग्रीन काहीतरी वेगळा आणि त्याचं जे हे आहेत बुट्टी आहेत की सेल्फ कलर्ड आहे जर तुम्ही बघितलं तर त्यामुळे त्याला एक वेगळा फील आणि लुक येतोय त्या साडीला सो so, जसं मी म्हणाले तसं की आपण तुझ्या स्पेशल दिवसासाठी नववारी नवरीची जी नऊवारी असते पिवळ्या कलरची त्याचे बरेच ऑप्शन्स असतात पण काहीतरी हटक अनोखं आणि तुझ्या बजेटमधलं हवं असेल तर अगदी बाराशे पासून ते नऊ हजार पर्यंतची रेंज दिव्या फॅशन मध्ये आज आपण आलो होतो हिंदमाताला कैलास लशीच्या लेन मध्ये टूवर्ड परळला जाताना जर तू आलीस तर कोणालाही विचारलं तर दिव्या फॅशन तर तुला दिसेलच त्यात हे दादा आहेत ते असतात आणि ते फार वेलकमिंग आहेत तुझी रेंज तू तु त्यांना सांग आणि त्या रेंजमधली साडी तुला ते देतील सो तुझा स्पेशल डे असेल आणि जर तुला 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 हवी तशी मनाजोगी जर नऊवारी हवी असेल तर दिव्या फॅशन ऑप्शन आहेत सो so, आपण बऱ्याच नऊवारी आज पाहिल्या सो so, जाता जाता नेहमीप्रमाणे मी काय करणार आहे तर मी माझ्या फेवरेट पार्ट या सगळ्यांपैकी जी आवडलेल्या साड्या त्या मी तुला दाखवणार आहे तुझी चॉईस वेगळी असूच शकते पण मला ज्या आवडल्या आहेत ती एक फक्त झलक सो so, पहिली ज्यांनी लक्ष वेधून घेतली ती ही नऊवारी होती त्यातलं मला काय आवडलं तर त्याचा जो फील आहे सिल्कचा त्याची जी बुट्टी आहे त्याला कॉपर फील आहे कॉपर बुट्टी आहे पण त्याचं जे कॉम्बिनेशन आहे तो चिंतामणी कलर आहे आणि तो फार कमी पाहायला मिळतो पिवळ्याबरोबर या पिवळ्याबरोबर खास करून आणि ही ते चौतीसशेच्या रेंजमधली आहे सो ही आहे पहिली साडी नंतर आहे ही बनारसी साडी सो बनारसी आपण खूप पाहिले असतील तू म्हणशील काय ह्याच्यात वेगळेपणे आहे तर ही नववारी बनारसी आहे आणि ती बनारसी नववारी फार कमी पाहायला मिळते त्यात त्याची जी जर आहे ती खूप सुंदर आहे त्याची जी पेटर्न म्हणजे त्याची जी ओळख असते बनारसी साडीची ती जर ह्याच्यात आहे आणि ती रेंज मध्ये आहे ही बावीसशेची आहे ना एकतीस एकतीसशे म्हणजे ही तीन हजारच्या रेंज मधली आहे त्यामुळे ही सुद्धा रिझनेबल आहे नवरी म्हणून काहीतरी वेगळं हटके करायचं असेल तर ही सुद्धा माझ्यासाठी लावत तिसरी ही थोडी ऑरेंजिश आपण बघत होतो काही साड्या त्याच्यामधील उठून दिसलेली जी होती ती ही होती कारण का ह्याचा जो रंग आहे जो त्याचं कॉम्बिनेशन आहे ते इतकं गोड आहे खास करून जेव्हा हा ब्लाऊज येईल ना इतकी छान वाटेल ती साडी ही सुद्धा तीन हजार साडी तीन।, तीन, तीन ते पाच च्या रेंज मध्ये ही साडी येते सो ह्याला सुद्धा जर तू बघशील तर ही कॉपर बॉर्डर आहे आणि मोराची बॉर्डर आहे पण हा रंग हे कॉम्बिनेशन खूप उठून सो ही आहे जरा महाग जर जायचं असेल की स्पेशल डे असतो नवरीचा आणि जरा तिला छान तर अगदी उठून दिसेल तुझ्या अंगावर अशी ही बनारसी प्युअर बनारसी साडी आहे नववारी आहे विशेषतः आणि त्याची कॉम्बिनेशन तुला जरा थोडेसे टिपिकल कलर्स आहेत हिरवा लाल पिंक असे असतील पण त्याचा लुक दिसतोच आहे तुला ही आठ हजारच्या रेंजमध्ये जाणार आहे ही आहे साडी नंबर चार आणि ऑबवियसली जाता जाता जी अगदी ह्या सगळ्यांमध्ये राणी ठरली ती प्युअर सिल्क कारण काय प्युअर सिल्कची एक बातच न्यारी असते ती नेसल्यावरती त्याचा लुकच खूप वेगळा येत असतो आणि त्यातलं हे कॉम्बिनेशन हे किती खूप सुंदर आणि वेगळं असल्यामुळे ही एक नऊ हजारच्या रेंजमधली नऊवारी आहे ही प्युअर सिल्क मधुराय प्युअर सिल्कमध्ये आहे त्याच्यामध्ये जर तुला थोडीशी हलकी हवी असेल तर बावीसशेमध्ये एक त्याचे कॉम्बिनेशन्स पण खूप सुंदर आहे हे बघ सो त्याच्यामधलंच आहे सेम कंपनी पण त्यातला फरक तुला दिसेल पण बावीसशे मध्ये पण ही छान आहे सो या होत्या माझ्या आवडीच्या पाच साड्या बराच ढीक मी पाहिला दिव्या फॅशन मध्ये त्यातून मी या निवडल्या तुझा स्पेशल दिवस असेल पिवळी नऊवारी नेसत असशील नवरी म्हणून छान दिसायचं असेल पण थोडं हटके कॉम्बिनेशन हवं असेल अनोखं कॉम्बिनेशन हवं असेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरती मला कळव की तुला ते आवडलं की नाही दिव्या फॅशन सज्ज आहेच आणि हो इथे येऊन शॉपिंग केलस, तर ते सुद्धा मला कळव यांना सुद्धा कळव मी वाट पाहतेच आहे पुन्हा भेटू